हाय हॅलो नमस्कार, तुमच्या सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर कशी आपली यूट्यूब फॅमिली? बरेच दिवस झाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ नव्हता, पण म्हणलं आज टाकावा. तर ह्याचं कारण मी तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये सांगते. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला श्रावण सोमवारच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही पण मंदिरातच चाललो आहे, म्हणलं एखादा आपला छोटासा ब्लॉग आज तरी घ्यावा. तर चला जाऊया. आत्ताच माझं पण झालं, ताईचं पण झालं आवरून आणि सगळं घरातलं काम पण झालं. पोरं गेलं तोवर म्हणलं यावं. सानू पण आजारी आहे, तर तुम्हाला दाखवते मी, कंटिन्यू करा. मगाशी बघा पाऊस झाला, म्हणलं देवाला जाता येते की नाही. थोडीशी चिरचिर येऊन गेली. आता म्हणलं जाऊन येऊ, ताईला लेकरं पण नाही ती पटकन येऊ जाऊन. तर चाललोय आम्ही, आलोय आता आम्ही मंदिरात. बघा आज इथं पण सोमवारची गर्दी असती. मारुतीचं मंदिर आहे बघा इथं. इथनं जायचं.
पाया पडून येऊ का तिकडं?
चला जायचं, चला.
इथं पडतं पाय.
दर्शन ते घेतलं बघा. आणि आताच माझी मैत्रीण पण मला भेटली होती, आता निघाली बघा. इकडं बघा, इकडं महादेवाचं मंदिर आहे आणि इथं मारुतीचं मंदिर आहे. आता कसलं मस्तपैकी बघा केलेलं आहे. आम्ही येत होतो इथं ह्या मंदिरात, शाळेतून घरी आलं का आम्ही ह्या मंदिरात बसायचो. आता पहिल्यासारखं काही राहिलंच नाही आता बघा. इतकं भारी वाटतं या मंदिरात. माहीला ते आणलं नाही आम्ही, आदित्यला फक्त घेऊन आलो. तर आता आम्ही पण निघतो. सानू रडल, कारण सानू आजारी असल्यामुळं तिला रडवून चालत नाही. तर चला जाऊया. का तुझं एकटीच आली तू मम्मी? मैत्रिणीला गेली बघा, तिची गाडी घेतली. आणि आता भाऊजींसाठी गोळ्या घेते. भाऊजींना कणकणी आली त्यामुळे भाऊजींसाठी गोळ्या घेतोय. आता मेडिकलमध्ये आलोय, इथं मंदिराच्या शेजारीच मेडिकल आहे.
Bye bye.
माझा पण आवाज बसला, मी पण आत्ताच बरी झाली बघ.
हाय.
आधी इकडे चल. आलो घरी बघा. सानू आई काय आल्या नाही त्या अजून, ताईच्या तिकडंच आहे त्या.
तर मित्रांनो आत्ता जेवण ती केलं बघा मित्रांनो. आज सोमवार धरला होता. म्हणलं आता इथनं पुढं श्रावण सोमवारचं सगळं सोमवार करायचं आणि इथून पुढं कायम सोमवार ठेवायचंच आता. मग आज सोमवार सोडला बघा आत्ताच. ह्यांनी माही सानू ह्या तिघांना पण खाऊ घातलं, औषधं पाजली पोरींला आणि आता हे झोपी गेलं बघा. ह्यांना उद्याच्याला कामावर लवकर जायचं असतं त्यामुळे हे झोपी गेलं. आणि इकडे बघा सानू झोपली, आईने झोपवले सानूला आत्ताच, कारण सानू काय झोपत नव्हती लवकर. मग आता आई म्हणलं जेवण तू कर, मी झोपवते सानूला. मग जेवण ती केलं आणि सानूला आईने झोपवलं. आणि आमच्या इथे का नाही मित्रांनो पंचमी आली आता, पंचमीचे खेळ खेळतात बघा इथं गणपतीच्या मंदिरात. लाईट नसल्यामुळे तिथलं बंद होतं, खाली मारुतीच्या मंदिरात जात होते खाली गोट्याकडं. मग आज आईला पण बरं वाटत नाही त्यामुळं आई काय आज जाणार नाही त्या, नाहीतर आमच्या आईला नसतात बघा. उद्याच्याला तुम्हाला दाखवत त्याचा ब्लॉग. आजच्या ब्लॉगचा मी करते इथं चेन. आवडला असेल तर लाईक करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट सगळ्यांना.